भगूरला महाराष्ट्र ग्रामीण बँकतर्फे ग्राहक सेवा केंद्र सुरू. भगूर येथील महाराष्ट्र ग्रामीण बँक ग्राहक सेवा केंद्र, जुनी भगूर नगर परिषदेच्या खाली, गाळा नंबर 5, यशवंतराव व्यापारी संकुल, व्यापारी बँकेसमोर, भगूर या ठिकाणी बुधवार दिनांक 20 रोजी सायंकाळी 6 वाजता महाराष्ट्र ग्रामीण बँक ग्राहक सेवा केंद्राचे उद्घाटन बँकेचे क्षेत्रीय व्यवस्थापक गणेश कुलकर्णी यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या महाराष्ट्र ग्रामीण बँकेची वैशिष्ट्ये: सभासदांना आधार कार्डद्वारे पैसे भरणे, पैसे काढणे ही सुविधा उपलब्ध झाली आहे. तसेच नवीन खाते उघडणे, आधार लिंकवरून व्यवहार करणे, पैसे भरणे, पैसे काढणे, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, अटल पेन्शन योजना, ATM व्यवहार आणि बँकेची सर्व प्रकारची कामे केली जातील. तसेच भगूरसह पंचक्रोशीतील ग्रामीण भागातील राहुरी, दोनवाडा, विंचुरी दळवी, पांढुर्ली, नाणेगाव, लहवीत, लोहशिंगवे, वंजारवाडी, साकूर, बेलू, अगसखिंड आदी भागातील राहणाऱ्या सभासदांना याचा फायदा होणार आहे. या प्रसंगी महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे भगूर येथील व्यवस्थापक जितेंद्र गोलाईत, सेवा केंद्राचे प्रमुख रोहित चव्हाणके, तुषार पाटील, भाऊसाहेब तपासे, मंदार साखरे, रमेश हेंबाडे, नंदू शेळके, डॉक्टर मृत्युंजय कापसे, प्रसाद आडके, चेतन बागडे, राजेंद्र बलकवडे, परसराम कुटे, हेमंत गामणे, पांडुरंग आंबेकर, शंकर दळवी, सुमित देशमुख आदी उपस्थित होते. भारत चव्हाण, BBS news, Bhagur, Nashik.